या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR Burla महिला महाविद्यालय, सोलापूर. आमच्या येथे BCAचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित BCAचे ॲडमिशन करून घ्या. मोबाईल नंबर 7218468492 आजच संपर्क करा. सोलापुरातून 19 जुलैला धावणार विशेष ज्योतिर्लिंग श्रावण रेल्वे, भाविकांना लाभ घेण्याचे केले आवाहन. सोलापूर रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत Indian Railway Catering and Tourism Corporation Limited Navratna company आहे. Online railway ticket booking, catering, पर्यटन, रेलनीर आणि हॉस्पिटॅलिटीसह अन्य सुविधा प्रवाशांना मिळणार आहेत. आठ आठ ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी श्रावण विशेष यात्रा रेल्वेचे आयोजन करण्यात आले आहे. 19 जुलै रोजी सोलापुरातून ही श्रावण विशेष रेल्वे धावणार आहे. शनिवार दिनांक 19 जुलै व मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी मडगाव येथून भारत गौरव पर्यटक ट्रेनद्वारे अष्टज्योतिर्लिंग श्रावण विशेष यात्रा सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. भारत गौरव टूर पॅकेजेसद्वारे या श्रावणात प्रवाशांना संस्मरणीय सुट्टीचा अनुभव घेता येईल. पश्चिम विभागाचे ग्रुप जनरल मॅनेजर गौरव झा म्हणाले, हे पॅकेज सर्वांना भारतातील प्रमुख ज्योतिर्लिंग व इतर लोकप्रिय पर्यटन स्थळांना भेट देण्याचा एक अनुकूल आणि सोयीस्कर मार्ग प्रदान करते, जे खिशाला परवडणारे तर आहेच, पण त्याचबरोबर आरामदायी रेल्वे प्रवासाचंही हमी देत आहे. सोलापूरहून सुरू होणाऱ्या टूर पॅकेजची किंमत प्रति व्यक्ती 22,820 आणि 5 ऑगस्टला मडगावहून सुरू होणाऱ्या टूर पॅकेजची किंमत प्रति व्यक्ती 23,880 आहे. गाडीमध्ये पब्लिक अनाउन्समेंट, CCTV कॅमेरे आणि शुद्ध जेवण तयार करण्यासाठी सुसज्ज पेंट्री कार बसवण्यात आली आहे. IRCTCने हे ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेज डिझाईन केले आहे. त्यात कन्फर्म तिकिटासह राहण्याची सोय, पर्यटनाच्या ठिकाणी बसेसने फिरण्याची सोय, ऑनबोर्ड आणि ऑफबोर्ड जेवण, टूर गाईड, प्रवास विमा असं सगळं समाविष्ट केलं आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, Lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.